येताना दादा दिवाळीला जरीची साडी आणा मला, मला नाही काय ऊन माझ्या संसाराला, मला नाही काय ऊन ग बाई माझ्या संसाराला. पाहुणे रावळे आले, सारे जेवून खाऊन गेले, मला नाही काय ऊन ग माझ्या संसाराला, मला नाही काय ऊन बाई ग माझ्या संसाराला. तू का म्हणे आपली हाय बहीण भोळी रे भाबडी, मला नाही काय ऊन बाईया संसाराला, मला नाही काय ऊन बाई ग माझ्या संसाराला.